मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड संपूर्ण राज्यात गाजतंय. या प्रकरणात परळीचे आमदार dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाली आहे. धनंजय मुंडेंवरही आरोप होत आहेत. या आरोपानंतर मुंडे यांना मंत्रिपद सोडावं लागलं. या संपूर्ण गदारोळात dhananjay munde प्रसिद्धी माध्यम तसंच जाहीर कार्यक्रमापासून दूर आहेत. ते विधिमंडळ अधिवेशनात गैरहजर होते. तसंच पालकमंत्री अजित पवार यांच्या बीड दौऱ्यातही ते अनुपस्थित होते. dhananjay munde यांनी स्वतः आपण आजारी असल्यानं पालकमंत्र्यांच्या दौऱ्यात येऊ शकलो नाही असं स्पष्टीकरण दिलं होतं. पण त्यानंतरही त्यांच्या आजारावर उलटसुलट चर्चा सुरूच होती. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी मुंडे यांच्या प्रकृतीबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. धनंजय मुंडेंना अर्धांगवायूचा झटका आला होता असं पाटील यांनी सांगितलंय. बाबासाहेब पाटील यांनी नांदेडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. बाबासाहेब पाटील यांच्या गौप्यस्फोटानंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यावर स्वतः dhananjay munde यांनी ट्विट करत त्यांच्या तब्येतीची माहिती दिली आहे. आमचे सहकारी सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या एका विधानावरून मला अर्धांगवायू झाल्याचे वृत्त काही वाहिन्यांवर प्रसारित केले जात आहे. मुळात मला बेल्स पॉल्सी हा आजार दीड महिन्यांपूर्वी झालेला असून त्याचा परिणाम चेहऱ्यावर झाल्याने अजूनही मला बोलायला त्रास होतो. श्री बाबासाहेब पाटील यांची व माझी दोन दिवसांपूर्वी एका बैठकीत भेट झाली होती. त्यांनी माझ्याबद्दल काळजी व्यक्त केली त्याबद्दल आभार. मात्र मला झालेला आजार हा अर्धांगवायू नसून बेल्स पॉल्सी आहे व त्याचा व इतर काही वैद्यकीय बाबींचा त्रास अजूनही होतो. असं बोलाय बोलायला त्रास आहे, मात्र ना नव्याने मला कोणताही आजार झालेला नाही असे dhananjay munde यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. यापूर्वी बाबासाहेब पाटील यांनी नांदेडमध्ये बोलताना सांगितले होते की dhananjay munde यांची प्रकृती ठीक नाही. त्यांना अर्धांगवायूचा झटका आला असून डोळे देखील वाकडे झाल्याचं पाटील यांनी सांगितलं. ते आमच्या पक्षाच्या बैठकांना मुंबईमध्ये येतात. जवळच्या व्यक्तींनी आग्रह केला तर काही कार्यक्रमांना जातात. यापूर्वी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी देखील dhananjay munde यांच्या गालावरून वार केलं गेलं असल्याची माहिती दिली होती. मुंडे यांची चांगली वाणी बंद पडली ती पुन्हा सुरू व्हावी यासाठी सगळ्यांनी मिळून भगवान बाबांना प्रार्थना करा असं आवाहन नामदेव शास्त्री यांनी केलं होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.